बुलढाणा जिल्ह्यात एकवीस डिसेंबर रोजी होणाऱ्या नगरपालिका निवडणूक मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी शहरात रूट मार्च आणि मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यात आगामी नगरपालिका निवडणुकीच्या मतमोजणी दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने कंबर कसली आहे. एकवीस डिसेंबर रोजी होणाऱ्या मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर आज बुलढाणा शहरातील कारंजा चौक परिसरात पोलिसांकडून MockDrill आणि रूट मार्च काढण्यात आला. बुलढाणा उपविभागातील विविध पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी या सरावात सहभागी झाले होते. संभाव्य दंगलजन्य परिस्थिती, जमाव नियंत्रण, अचानक उद्भवणाऱ्या कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नांवर नियंत्रण कसे मिळवायचे याचा प्रत्यक्ष सराव या रंगीत तालिमेत करण्यात आला. दंगा काबू पथक आणि रॅपिड ॲक्शन फोर्सच्या माध्यमातून परिस्थिती हाताळण्याच्या विविध पद्धती दाखवून देण्यात आल्या. यासोबतच शहरातील प्रमुख मार्गांवर रूट मार्च काढून पोलिसांची उपस्थिती दाखवून देण्यात आली. यामुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून कायदा सुव्यवस्थेचा संदेशही देण्यात आला आहे. दरम्यान मतमोजणीच्या दिवशी शांतता राखण्यासाठी नागरिकांनी प्रशासन व पोलिसांना सहकार्य करावे, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन अपर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांनी केले आहे.
एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला नगरपालिका मतमोजणी आहे आणि त्या नगरपालिका मतमोजणीच्या अनुषंगाने बुलढाणा शहर आणि परिसरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था कायम राहावी, लोकांमध्ये शांतता त्या ठिकाणी व्यवस्थित राहण्याचं काम करावं आणि कुणीही त्या ठिकाणी कायदा मोडणार नाही या अनुषंगाने एक मोहीम जी आहे ती याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेत आहोत. सर्व नागरिकांना याच्या माध्यमातून आवाहन आहे की नागरिकांनी आगामी मतमोजणीमध्ये पोलीस असेल, प्रशासन असेल यांना सहकार्य करावं. कुठेही काही अनुचित प्रकार त्या ठिकाणी निदर्शनास आल्यास तत्काळ पोलीस स्टेशनला, त्याचबरोबर जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना ती माहिती कळवावी. कुणीही कायदा हातात घेणार नाही या दृष्टीने प्रशासनाची पूर्ण तयारी झालेली आहे आणि त्याबरोबर कोणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही त्या दृष्टीनेच आजचं हे जे नियोजन आपण केलेलं आहे. या दंगा काबू योजनेमध्ये सात अधिकारी आहेत, त्याचबरोबर बासष्ट पोलीस अंमलदार, एकशे बावीस होमगार्ड्स या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. विशेष म्हणजे याच्यामध्ये आपलं जे आर सी पी पथक आहे, रॉयट कंट्रोल प्लाटून, ते रॉयट कंट्रोल प्लाटून याच्यामध्ये सहभागी झालेलं आहे आणि या बुलढाणा शहर आणि परिसरातील नागरिकांना या ठिकाणी निर्भयपणे त्यांचं जनजीवन जे आहे हे या ठिकाणी जगता येणं गरजेचं आहे. याच्यासाठी एक विश्वास देण्याचं काम या माध्यमातून आपण करत आहोत.